महाराष्ट्र राज्य शिक्षक कर्मचारी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मित्रांनो, आपणास माहीतच असेल की मागच्या वर्षी प्रशांत बंब यांनी आपल्या शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी जे मुख्यालयी राहत नाहीत त्यांचा घरभाडे भत्ता बंद करण्यासाठी जो प्रस्ताव मांडलेला होता, याबाबत बरंचसं जी विधानं आहेत ती झालेली होती. तर मित्रांनो, ह्याही वर्षी त्यांनी एकोणतीस अकरा तेवीसला या ठिकाणी एक पत्र जे मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे, त्याचबरोबर आपले उपमुख्यमंत्री साहेब असतील, त्यानंतर जे शिक शालेय शिक्षण मंत्री असतील यांनाही अशाच प्रकारचं एक पत्र त्यांनी लिहिलेलं आहे. तर हे जे पत्र आहे या पत्रामध्ये त्यांनी नेमकं कोणत्या बाबीवरती प्रकाश टाकलेला आहे ते मी या व्हिडिओच्या मार्फत या ठिकाणी जाहीर करणार आहे. तर मित्रांनो, झालंय असं की प्रशांत जे बंब जे आहेत, आमदार जे आहेत, त्यांनी काय केलंय की शिक्षक मुख्यालयी न राहता घटनात्मक कर्तव्याचं कार्य पालन करत नसल्यामुळे तसेच शिक्षणाचा दर्जा प्रचंड खालावल्याने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये देण्यात करण्यात आलेली जी वाढ आहे की जो बेचाळीस टक्के महा महागाई भत्ता मिळत होता की जो शासनानं या ठिकाणी शेहेचाळीस टक्के केलेला आहे, तर ही जे चार टक्के वाढ जी आहे ती शिक्षकांना देऊ नये अशा बाबत यांनी विधान केलेलं आहे आणि एक खळबळजनक विधान याला आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारे शिक्षक आणि आमदार प्रशांत बंब यांच्यामध्ये जो नवीन वाद जो आहे तो या पत्राच्या मार्फत या ठिकाणी समोर येणार आहे. तर या पत्रामध्ये नेमकं काय त्यांनी सांगितलेलं आहे थोडासा आढावा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला या पत्राची जी link आहे ती मिळणार आहे. त्या लिंकवर क्लिक करूनही तुम्ही हे पत्र जे आहे संपूर्ण वाचू शकता व आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्येही ते तुम्ही शेअर करू शकता. तर सर्वात महत्त्वाचं, यांनी या ठिकाणी संदर्भ जे दिलेले आहेत, एकूण मला असं वाटतं की सतरा संदर्भ जे आहेत, सॉरी सत्तावीस संदर्भ जे आहेत ते यांनी दिलेले आहेत. आणि नेमकं काय आहे प्रशांत बंब यांचं काय म्हणणं आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी थोडक्यात सांगणार आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जे शिक्षक कर्मचारी जे आहेत ते मुख्यालयी राहत नाहीयेत, त्यामुळं जो राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सरसकट जो चार टक्के महागाई भत्ता दिलाय ना तो या ठिकाणी शिक्षकांना देऊ नये अशा प्रकारचं त्यांनी जे विधान आहे ते विधान केलेलं आहे. त्यामुळं शिक्षक आणि प्रशांत बंब यांच्यामध्ये एक नवीन वाद जो आहे तो या ठिकाणी पेटणार आहे. तर या ठिकाणी त्यांचं असं म्हणणं आहे की शिक्षकांच्या गैरवर्तणूक, भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार इत्यादी प्रकारांमुळे विद्यार्थ्यांना आवश्यक ते शिक्षण मिळत नाहीये. सहावी ते सातवीच्या मुलांना साधं वाचता सुद्धा येत नाहीये आणि याला फक्त जबाबदार शिक्षक आहेत आणि त्यांनी इथे मुख्यालयी राहत नसल्यामुळं, अपडाऊन करत असल्यामुळं हा जो प्रॉब्लेम आहे तो निर्माण झाला आहे असं प्रशांत बंब यांचं म्हणणं आहे. तर यावरती शिक्षक सुद्धा आपापल्या परीनं जे रिप्लाय आहे ते द्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर ते असं म्हणतायत की जर आपण या शिक्षक कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात वाढ करणार असाल तर कृपया प्रशांत बंब जे काही बोलत आहे ते चुकीचे आहे किंवा नाही अशा प्रकारचं लेखी जे आहे ते त्यांनी शिक्षण विभागाकडून माग या ठिकाणी मागणी त्यांनी केलेली आहे. तर अशा प्रकारचं पत्र आहे. तर या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टीवरती त्यांनी हायलाईट केलेलं आहे. तर मित्रांनो, पूर्ण पत्र मी या ठिकाणी वाचून दाखवणार नाहीये, परंतु हे जे पत्र आहे यामुळं आमदार प्रशांत बंब आणि शिक्षक यांच्यामध्ये नक्कीच वादाचं कारण जे आहे ते होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं पत्र तुम्ही या ठिकाणी वाचावं किंवा या पत्राची तुम्हाला माहिती व्हावी यासाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे. मी प्रशांत बंब यांचं कुठल्याही प्रकारचं समर्थन करत नाहीये. शिक्षक जे आहेत ते या ठिकाणी जे आपलं कार्य आहे ते अविरत करत असतात जरी ते या ठिकाणी मुख्यालयी राहत नसले किंवा जरी मुख्यालयी राहत असले तरीही दोन्ही बाबतीमध्ये शिक्षक आपलं कर्तव्य जे आहे ते पार पाडतच असतात. म्हणून मी शिक्षकांच्या पूर्णपणे बाजूने आहे. तर अशा प्रकारचं पत्राचं जे खंडन आहे ते आपल्या पद्धतीनं व्हायला हवं आणि प्रशांत बंब यांना कळायला हवं की शिक्षकांच्यात किती पॉवर आहे ती आपण या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन जे अशा प्रकारचे शिक्षकांवरती जे आरोप करणारे जे जे काही अधिकारी असतील, जे काही या ठिकाणी लोकशाहीचे प्रतिनिधी असतील त्यांनाही शिक्षकांनी सांगावं की शिक्षक कुठल्या प्रकारचं काम करत आहे आणि त्यांनी कशा प्रकारे महाराष्ट्राला पुढं आणलेलं आहे. तर मित्रांनो, या पत्राच्या बाबतीत आपलं काय मत आहे ते या व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा प्रकारचे शिक्षकांचे किंवा टेक्निकलचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.